दिवाळी स्पेशल बदलापूरच्या राजलक्ष्मी क्रिएशन मध्ये आले आहे साड्यांचे अप्रतिम कलेक्शन आणि ते सुद्धा 30% ऑफ मध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आले आहे बदलापूर पश्चिम परिसरामधले असलेल्या राजलक्ष्मी क्रिएशन मध्ये. एक नवीन रंगरूपामध्ये आपल्याला राजलक्ष्मी क्रिएशन मध्ये संपूर्ण स्टॉक जो आहे तो नवीन बघायला मिळतोय. आता दिवाळी येणार आहे, तुम्हाला सुद्धा नवीन स्टॉक काहीतरी खरेदी करायचं असेल, सुंदर साड्यांचे कलेक्शन, तर अवश्य भेट द्या. होलसेल प्राइस मध्ये 30% ऑफ मध्ये आहे. लोकेशन सगळ्यात पहिले बघणार आहोत. हे आहे आपलं राजलक्ष्मी क्रिएशन, जिथे तुम्हाला होलसेल रेटमध्ये साडी मिळणार आहे. इकडे येणार आहे आपली खाऊ गल्ली. खाऊ गल्लीमध्ये तुम्ही खाण्यापिण्यासाठी येणारच असाल. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये स्टेशन पासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. आणि हे आहे खाऊ गल्लीमध्ये आल्यावरती आपलं राजलक्ष्मी क्रिएशन. साड्यांमध्ये इतके सुंदर कलेक्शन आलेत ना आता दिवाळीसाठी. आपण इथे सुद्धा बघू शकतो स्टॅच्यू वरती खूप सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे जर तुम्हाला सुंदर साड्या घ्यायच्या असतील, जसे की डिझायनर कलेक्शन मध्ये, ते सुद्धा खूप छान आहे. त्यानंतर जर काठपदर मध्ये घ्यायचं असेल तर ऑसम कलेक्शन आलेलं आहे आणि सगळं नवीन कलेक्शन आहे, नवीन स्टॉक आहे, पूर्ण स्टॉक नवीन आहे. आपण जर बघत असाल तर हे बघा, एवढा मोठा स्टॉक जो आहे सगळा स्टॉक आलाय, पूर्ण स्टॉक दिसतोय आपल्याला. आणि हे तर अजून अनबॉक्सिंग सुद्धा नाही केली यांनी, तर खूप नवीन नवीन आहे. अजून इकडे बघत असाल आपण तर तुम्हाला एकदा नजर टाकल्यावर लगेच समजेल की सगळे नवीन कलेक्शन लावलेलं आहे असं. अरे वा, <laughs> छान. तर आपण रिव्ह्यू घेणार आहोत आता, लाईव्ह मध्ये फीडबॅक घेऊया. कसं वाटलं इथलं कलेक्शन?
मी आतापर्यंत बरेच वेळा येऊन गेलो इथे. स्टाफ चांगला आहे आणि देताना ते स्वतः विश्वासाने वस्तू देतात, त्यामुळे घरचीही कंप्लेंट येत नाही. <laughs> कारण मी आता 4 साड्या घेतलेल्या आहेत
काय घेतलं आज तुम्ही स्पेशल? कोणासाठी स्पेशल?
बहिणीसाठी.
छान, बजेटमध्ये बसलात ना?
ओके. नाही, ते लोक देतात व्यवस्थित करून आणि व्यवस्थित वागतात.
देतात ना छान.
स्टाफ चांगला आहे, त्यामुळे सगळेजण व्यवस्थितरित्या सांगतात, समजवतात. त्या बदलापूरमध्ये चालेल.
बदलापूर मधूनच आलात का? Thank you, धन्यवाद धन्यवाद.
okay, चला, सुखी राहा, आनंदी राहा आणि आरोग्य संपन्न राहा ही स्वामींकडे तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना.
आभार, thank you thank you, धन्यवाद. खूप सुंदर सुरुवात जी आहे आपली सध्या झालेली आहे डिस्पॅच. तर खूप सुंदर सुरुवात जी आहे आपल्याला कस्टमरचे जे फीडबॅक असतात, कस्टमर देवाचं रूप असतं, कारण ज्या वेळेला ते एकदम मनापासून फीडबॅक देतात त्याच वेळेला आपण समजू शकतो की इथला कसे कलेक्शन आहे ते. चला आता सुरुवात करूया. सर, कसे कलेक्शन असणार आहेत आम्हाला जरा सांगा.
ते मॅडम 200 पासून सुरुवात आहे.
बघूया आपण इकडे, हे बघा हे सगळे कलेक्शन बघूया, कलेक्शन बघूया आपण इकडे.
हा, पूर्ण कलेक्शन नवीन आहे. 200 पासून सुरुवात.
बजेटमध्ये बसलात ना?
नाही, ते लोक देतात व्यवस्थित करून.
घ्या, मस्त कलेक्शन आहे. चला परत एकदा बघूया आपण. हे कशी प्राइसिंग असणार आहे? वेगवेगळी प्राइसिंग आहे का सगळ्यांची?
तर वेगळे वेगळे आहे. 200 पासून सुरुवात आहे, 1000 पर्यंतचं डिपार्टमेंट आहे. हे कॉम्बो पॅक मध्ये
ठीक आहे. कॉम्बो पॅक मध्ये कसे आहेत जरा घेऊया आपण फास्ट मध्ये आता.
सगळी.
खोलो खोलो, तुम भी खोलो.
हा, दाखवा ना कलेक्शन. तुम्हाला जर एखादं काही आवडलं तर तुम्ही लगेच आपल्याला कमेंट करत चला. ओके, हे बघा, खूप सुंदर कलेक्शन. याच्यापैकी कुठलंही तुम्हाला, वाव, हे तर खूपच छान आहे. म्हणजे आता सध्या कसं आहे ना, आता दिवाळी येणार आहे म्हटल्यावरती अशाच पॅटर्नच्या साड्या आवडत असतात आपल्याला. मस्त, खूप छान.
हे बघा ब्रासोमध्ये.
हे पण भारी आहे. मस्त आहे, मस्त आहे. दाखवा. हे बघा, भारी कलेक्शन. हे एवढे काही कलेक्शन आहेत इथे, कम्बो पॅक आहेत मस्त मस्त. जे जे पाहिजे ते इथे घेऊ शकतात तुम्ही. अजूनही बघत आहोत आपण, खूप सुंदर आहेत. हे आताच नवीन स्टॉक आलाय का सगळा?
सगळं नवीन असतं.
छान. तर हा सगळा जो स्टॉक आहे तो दिवाळी निमित्त आलेला आहे. जशी पाहिजे तशा प्राइस मध्ये जे तुम्हाला मिळणार आहे.
तुम्हाला कोणती साडी बघायची?
होलसेल आहे हा. तुम्हाला कुठल्या कलरची आणि कशा पॅटर्नची साडी दिवाळीसाठी विचार करताय ते सांगा जरा. एखादी ट्रेंडिंग वाली बघितली आहे का तुम्ही इंस्टाग्रामवर वगैरे, ते पण सांगा. हे बघा, खूप कलेक्शन बघतोय आपण. जसे घेतले तसे आहेत. खूप आहेत आज, खूप प्रचंड स्टॉक आलाय, तुम्ही काळजी करू नका.
म्हणजे ओनली
आणि स्टाफ सुद्धा वाढवलेला आहे इथे, त्यामुळे तुम्ही आलात तर तुम्हाला जे आहे सगळं कॉपरेट करतील. छान बघा, स्टाफ पण नवीन आलाय आणि जेवढे पाहिजे तेवढे कलेक्शन बघा, ते तुम्हाला काहीच बोलणार नाही. फक्त घेऊन जा, जाताना मस्त खरेदी करा. चालेल. हा, बघूया आपण आता
हे बघा
कशामध्ये.
सॉफ्ट.
सॉफ्ट सिल्क मध्ये आहेत या मस्त. तुम्हाला काही बघायचे असेल एखादं कलेक्शन तर कमेंट करू शकता, ते बघूया आपण.
हे बघा सॉफ्टमध्ये.
ओके, सगळं नवीन कलेक्शन आहे.
पीला वाला निकाला.
हा, हे बघा, हे मस्त कलेक्शन बघतो.
इसको कौन सा बोलते सब
हे सगळे ब्रँड बघायला मिळतात. हे बघा, अप्रतिम कलेक्शन आहे.
वही है कि आप
म्हणजे दिवाळीसाठी ना असंच असतं की सगळं सेम नको दिसायला पाहिजे, जसं बाकीच्या महिला घालतात तसाच नको, काहीतरी नवीन पॅटर्न आणि नवीन हटके लुक पाहिजे. वाव, हा पण खूप सुंदर पॅटर्न आहे, मस्त कलेक्शन आहे. यावेळी सगळे नवीन कलेक्शन आले. कमेंट आहेत का?
पब्लिक.
ओके, तुम्ही कमेंट करत चला तुम्हाला कोणता पॅटर्न पाहिजे. हा बघा, हा एक नवीन पॅटर्न आलाय, श्रव्या म्हणून आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे हा पण, मस्त. वाव, सेम अशीच आहे बघा ही साडी. छान, हा भारी बजेटमध्ये.
हे बघा लेहरिया.
हे बघा, हे दाखवत आहे.
हाँ, डाल दो ना.
हे सध्या जे बांधणी लेहरिया वगैरे असतात.
ओके, बांधणी आणि लेरीमध्ये.
बांधणी ले.
ओके, छान. चला इकडे बघूया आपण. सगळा नवीन स्टॉक आहे. राजलक्ष्मी क्रिएशन मध्ये आपण आलेलो आहोत आता सध्या.
बघा बांधणीमध्ये
बांधणीमध्ये नवीन पॅटर्न बघायला मिळतात आपल्याला. खूप सॉफ्ट आहे, मस्त कलेक्शन आहे, छान.
त्यामध्ये येलो सगळं कलर येणार.
जसे पाहिजे तसे कलर बघायला मिळणार आहे. या साईडला आपण बघितले की नॉर्मल तुम्हाला डेली वेअर पासून ते तुम्ही देण्या घेण्यासाठी जरी कलेक्शन असेल तर ते तुम्ही इथे घेऊ शकतात. आता भाऊबीज पण येणार आहे तर त्याच्यासाठी पण तुम्ही इथून कलेक्शन जे आहेत घेऊ शकता. हा पण पॅटर्न बघा, ब्ल्यू कलर मध्ये पण खूप सुंदर आहे. जसे पाहिजे तसे कलर्स कॉम्बिनेशन मिळतील तुम्हाला. तर हा एक सेक्शन बघितला, इकडे सुद्धा आपण बघितलं बघा, म्हणजे नवीन स्टॉक असल्यामुळे एकदा तरी चक्कर मारायलाच पाहिजे. पुढे जाऊया आता.
आणि तुमचे काही अनुभव असतील, काही प्रसंग असतील राजलक्ष्मी क्रिएशन मध्ये, तर पुन्हा एकदा या तुम्ही नव्याने, कारण इथे सगळं चेंज झालंय आता. पूर्ण पूर्ण स्टॉक त्यांनी जुना स्टॉक सगळा काढलाय आणि संपूर्ण नवीन स्टॉक आणलेला आहे. हे बघा, इथे बघू.
हे बघा मॅडम.
हा, ओके, ही वाली बघतोय आपण. काठपदर मध्ये दाखवतायत ते आपल्याला. थोडे हेवी पॅटर्न पण दाखवा ना आम्हाला दिवाळीसाठी. दिवाळीसाठी थोडे हेवी पॅटर्न बघूया. हा, जाऊ द्या, बोलणार आहेत का त्या? ओके, हे बघा, हे हेवी पॅटर्न मध्ये आहे मस्त. फोनवर आहे ना, हेवी पॅटर्न आहेत मस्त. ओके, इथे पण बघा मॅडमच्या विअर करताय, ती पण खूप सुंदर वाटते ही साडी पण. म्हणजे दिवाळीला असाच लुक जे आहे पाहिजे असतं आपल्याला. वाव, हे बघा रिच लुक मध्ये मस्त, छान, मस्त. हे बघा, चला अजून काही कलेक्शन बघूया आपण या साईडला. हे बघा, हे पण दिसत आहे तिथे आपल्याला. म्हणजे थोडस जर तुम्हाला
हे एक कमी रेटमध्ये ते 700-800 रेंज.
डिझायनर मध्ये ना, 700-800 मध्ये फक्त.
हो.
वा, नवीन आलेत का सध्या हे?
हो.
सगळंच नवीन आलंय आणि त्याच्यामध्ये एवढ्या कमी रेटमध्ये.
हे 560 मध्ये, 560.
किती फक्त? हे बघा, फक्त 560 ना, 560 रुपये ते. मस्त पॅटर्न आहे.
होलसेलमध्ये मार्केट रेट 700-800.
ब्लाऊज पण फॅन्सी आहे. वाव, म्हणजे आणि खूप एकदम नरम सूत आहे, नरम कापड आहे. चालेल, अजून बघूया. याच्या बघा, हे कलर एवढे दिसतात आपल्याला इथं. मोरपंखी आहे, ग्रीन कलर आहे, त्यानंतर खूप कलर आहे तिथे. मरून पण दिसतोय आपल्याला. ओके, ही एक पॅटर्न पण त्याच टाईप मध्ये वाटते. वाव, मस्त मस्त कलेक्शन आहे बघा. म्हणजे ना हे आता सध्या कसं दिवाळीला काही जणांना खूप आवडतं की जरा फॅन्सी लुक मध्ये पाहिजे तसं.
हे बघा सध्या हे कॉन्ट्रास्ट मध्ये, प्लेन मध्ये बॉर्डर कॉन्ट्रास्ट चालेल.
ओके, ते रेड कलर मधली पण दाखवा तुमच्या हातातली. सध्या लक्ष्मीपूजनला रेड कलर खूप शुभ मानला जातो.
हे बघा.
मरून रेड, छान मस्त. हा, ती कलर. हे बघा, जे लक्ष्मीपूजनसाठी वगैरे घेऊ शकतात तुम्ही. चालेल. हे बघा इकडे, हा अप्रतिम कलेक्शन आहेत. काही एखादी कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, आपण त्यांना ते सांगू दाखवण्यासाठी. ही सुद्धा बघा, पिंक वाली पण खूप छान आहे आणि त्यांनी शिवाय सगळं होलसेल प्राइस मध्ये लावलंय. हे बघा, आता हे कलेक्शन बघूया. थोडस हेवी पॅटर्न, हेवी लुक,
याच्यात कलर दादा, कलर
वेगळे वेगळे कलर्स आहेत ना याच्यात.
हेवी ब्लाऊज.
वाव, हे हेवी ब्लाऊज एवढं, क्या बात आहे.
हो.
ब्लाऊजच घ्यायला गेला बाहेर हेवी तर खूप महाग मिळतं.
छान. तुम्हाला कुठला पॅटर्न आवडला जरा नक्की सांगत चला आम्हाला.
पूर्ण ब्लाऊज हेवी येणार.
आणि दिवाळीसाठी काय विचार आहे यंदाच्या वेळेस? ट्रॅडिशनल लुक करणार आहात की काहीतरी हटके लुक आहे की नेमकं कसं, ते पण सांगा. बघा, सगळा नवीन स्टॉक आहे, संपूर्ण स्टॉक हा नवीन आहे. कॅटलॉग मध्येच येतात का हे?
सगळे काय फॅन्सी.
फॅन्सी मध्ये ना? वाव, हा पॅटर्न बघा, एक दाखवते तुम्हाला ओपन करून. म्हणजे मोस्टली आता भाऊबीज येणार आहे म्हटल्यावरती हे पॅटर्न खूप आवडतात. हा हा घ्या, हे ओपन करा, तोपर्यंत मी कलर दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त आहे. खूपच छान.
सगळे कलर कॉम्बिनेशन.
वाव, छान आहे, मस्त कलर आहे, छान वाटतात घातल्यावर, नेसल्यावरती.
12 ते 15 कलर.
15
ओके, वेगळे वेगळे पॅटर्न आहेत.
श्रीवल्ली, श्रीवल्ली नाडले बोला.
तर तुम्हाला कसं वाटलं आजचं कलेक्शन आम्हाला नक्कीच सांगायचं ना. आपण सगळे कलेक्शन बघू. वाव, ऑसम.
फॅन्सी.
हे बघा, आणि एकदम लाईट इन वेट आहे. असं बघितल्यावर जरी वाटत असलं तरी खूप लाईट इन वेट आहे आणि बहुतेक हा सेलिब्रिटी पॅटर्न आहे. खूप छान. बघा, जर तुम्हाला बहिणीला गिफ्ट द्यायचं असेल तर ही साडी दिल्याच्या नंतर तर बहिणीला खूप खूप हॅपी होईल. कलर पण आहेत ना तिच्यात?
सगळे कलर
हे नवीन पॅटर्न आहेत सगळ्यात. हे बघा, सर्वात नवीन पॅटर्न बघायला मिळतात आपल्याला हे. छान.
कलर कॉम्बिनेशन एकदम छान प्रिंट वगैरे.
ब्लाऊज पण बघा किती सुंदर आहे. म्हणजे आपण या टाईपचं हे डिझाईन केल्यावरती खूप छान वाटेल, मस्त वाटेल. ती बांधणीची घ्या ना ग्रीन कलरची. हा, सध्या बांधणी पण खूप ट्रेंडिंगला चालतात आणि या टाईपच्या ज्या साड्या आहेत त्या छान वाटतात. मस्त. हिच्यात पण जेवढे पाहिजे तेवढे कलर्स तुम्हाला मिळतील. ओके, ती रेड कलरची काढ ना लक्ष्मीपूजनसाठी. हा, चला. असं बोलतात की लक्ष्मीपूजनला रेड कलर, मरून कलर भरलेलं पॅटर्न खूप जे आहे छान असतं विअर केलेलं. तर हे बघा, शृंगाराचं प्रतीक म्हणून खूप सुंदर कलेक्शन आहे, खूपच भारी. प्राइस आणि ते पण रेंज पण तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. कसं वाटलं मला नक्कीच सांगा. ओके, ठीक. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. चला, संपूर्ण स्टॉक बघितला आपण, सगळं नवीन पॅटर्न आले आहेत, नवीन कलेक्शन आलेलं आहे. मग तुम्ही पण यायचं आहे आणि व्हिजिट करायचं आहे राजलक्ष्मी क्रिएशन बदलापूर वेस्टला खाऊ गल्लीमध्ये आल्यावरती. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. होलसेलमध्ये प्राइस मध्ये साडी मिळणार आहे. दिवाळीची धमाकेदार ऑफर आहे. एकही स्टॉक तुम्हाला जुना बघायला मिळणार नाही. सगळं शॉप मधला संपूर्ण जो स्टॉक आहे तुम्हाला परत एकदा बाहेर जाऊन मी दाखवते आता. तर परत एकदा बाहेर जाऊन आपण बघूया. सगळा नवीन माल आलाय. आता सध्या अनबॉक्सिंग चालू आहे. अर्धा आपण लावलेला बघितला, बाकीचा स्टॉक जो आहे अजून फोडला सुद्धा नाहीये, ओपन सुद्धा नाही केलाय. तर एवढा पूर्ण नवीन नवीन स्टॉक जो आहे आलेला आहे बघा.
हा सगळा नवीन स्टॉक आहे. अर्धा ओपन केलाय, अर्धा अजून तसाच आहे. हे बघा,
हे 2000.
हे बघा, हे नवीन पॅटर्न आहेत अजून. मस्त हेवी वाले आहेत ना हे.
हे हेवी वाला आहे. सगळं म्हणजे कसं आपलं दुल्हन वगैरे आपल्या सणाला वगैरे घालायला
वाव, म्हणजे दुल्हन वगैरे असेल तर तिच्यासाठी छान आहे ना. मस्त आहे. दिवाळीमध्ये अशाच साड्या जास्त जातात सध्या. छान. असं येणार काही. ओके, मग याच्यात कलर वगैरे सगळेच भेटतील ना?
सगळे मिळेल सगळे.
हे सगळे आहेत का रे? एक दोन काढूया ना हे आपण. हे बघा, हे नवीन नवीन पॅटर्न आहे. हा असा स्टॉक आम्हाला कुठेच नाही बघायला मिळाला अजून. सगळं नवीन कलेक्शन आहे. सर, हे कुठलं पॅटर्न आहे सगळ्यात जास्त? मस्त. कुठलं, कुठले पॅटर्न आहे ते? काय? हो, मजेत मजेत. ठीक आहे,
आतमध्ये बघा.
ओके, ठीक आहे, सेमच आहे.
या या या.
चालेल. कसं वाटलं तुम्हाला आताचं कलेक्शन नक्की सांगत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
त्यांनी दाखवायचं मध्ये.
हा चला, कोण काय दाखवायचे अजून? काय बघायचे आहेत का पॅटर्न? ओके, हे बघायचे आहेत अजून पॅटर्न?
अरे, ते बोलले ते दाखवा म्हणे मध्ये परत.
मग ते नाही ना, मध्ये कुठं नेतात, तिथे दाखवा ना.
हा, मी दाखवतो ना आतमध्ये.
मध्ये दाखवा सांग.
ठीक आहे, आपण हे जे पॅटर्न आहेत मध्ये बघूया.
ते थोडं कसं नवीन आलेलं, आताच भरपूर खोललेले.
एक्सक्लुझिव्ह पॅटर्न आहेत आणि बाहेर अनबॉक्सिंग करण्यापेक्षा आपण मध्ये जाऊन जे आहेत ते अनबॉक्सिंग करत आहोत. नवीन पॅटर्न आहेत, खूप सुंदर कलेक्शन आहेत. तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला ते पण सांगत चला तुम्ही. बघा, आता नवीन नवीन कलेक्शन जे आहेत ते बघणार आहेत. हे एवढे सगळे पॅटर्न नवीन आहेत सध्या आलेले, म्हणजे सगळेच नवीन आहेत, पण हे सगळ्यात जास्त भारी बघायला मिळतात आपल्याला, छान बघायला मिळतात. राजलक्ष्मी क्रिएशन बदलापूर वेस्टला आलेलो आहोत आपण, पश्चिमला, बदलापूर पश्चिम. छान दर्शक देखील इथे येत आहेत. काय हे बघा, हे सगळं नवीन कलेक्शन आहे. हा, कुठून बघत आहात? बदलापूर ईस्ट वेस्टला आलोय आपण, बदलापूर वेस्ट खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहोत. राजलक्ष्मी क्रिएशन मध्ये किती ऑफ आहे? 30% ऑफ आहे इथे. आणि दिवाळी निमित्त खूप धमाकेदार ऑफर आहेत. सगळे कलेक्शन नवीन मिळणार तुम्हाला. तुम्ही सगळ्यांनी यायचं इथे आणि व्हिडिओ जरी दाखवून आला तरी चालेल तुम्हाला. सगळं पूर्ण जो स्टॉक आहे ना, जुना जो स्टॉक होता सगळा आता निघालेला आहे आणि नवीन दिवाळीचा नवीन स्टॉक आहे. मग सगळ्यांनी या आणि खरेदी करा आणि पैशांची भरभरून अशी बचत करा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.